नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
अहमदनगर महाराष्ट्र महायुतीला पराभव समोर सामोरा दिसत असल्यामुळे महाराष्ट्रातील मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री, 200 आमदार, 2 चोरलेले पक्ष एवढे नेते असताना सुद्धा केंद्रातील मोठे नेत्यांनी आणि पंतप्रधानांना लक्ष घालावं लागतं. यावरूनच लक्षात येतंय महाराष्ट्रात शरदचंद्र पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसमध्ये उभे राहण्याचं जनतेने ठरवलं आहे. म्हणूनच एवढी एवढी जमवाजमव करावी लागत असल्याची टीका खासदार अमोल कोल्हे यांनी केली आहे. सर्वसामान्य मतदारांना आजही विकासाची हवा आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी जे काय बोलत आहेत त्यामुळे धार्मिक द्वेष वाढवून पोटाची खळगी भरत नाही हे सर्वसामान्य जनतेला माहिती आहे. त्यामुळे सरकारनं रोजगार शक्तिमान लाभावा आणि इतर मुद्द्यांवर बोलायला हवं, मात्र ते बोलताना दिसत नाही. जनतेला विकासाच्या मुद्द्यावर उतरावं आहे, परंतु त्यांच्याकडे उत्तर नसल्यामुळे जाणीवपूर्वक इतर मुद्दे ते प्रचारामध्ये बोलत असल्याचं खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सांगितलं.
100% महाराष्ट्रातला पराभव हा महायुतीला स्पष्ट दिसतोय आणि त्यामुळे महाराष्ट्रात एक मुख्यमंत्री, दोन दोन उपमुख्यमंत्री, दोन दोनशे आमदार, दोन फोडलेले पक्ष, त्यांची चोरलेले नेते, एवढ्या सगळ्या गोष्टी असूनही माननीय पंतप्रधानांना आणि देशपातळीवरच्या नेत्यांना एवढा वेळ द्यावा लागत असेल तर महाराष्ट्रातल्या स्वाभिमानी जनतेनं आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब, माननीय उद्धवसाहेब ठाकरे आणि राहुलजी गांधी यांच्या पाठीमागं ठामपणे उभं राहण्याचा निर्णय घेतला. ही गोष्ट स्पष्ट होते. त्यामुळे एवढी धावाधाव करावी लागते. लोकांना अजूनही विकासच हवा आहे. लोकांना हे पुरतं ठाऊक आहे की माननीय पंतप्रधान जे काही म्हणतायत त्या पद्धतीनं धार्मिक विद्वेष वाढवून पोटाची आग विझत नाही, हे प्रत्येकाला ठाऊक आहे. त्यामुळे 2 कोटी रोजगाराचं काय झालं ते सांगा, महागाईचं काय झालं ते सांगा, शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या हमीभावाचं काय झालं ते सांगा, परंतु याच्यावर कोणतंही द्यायला उत्तर भारतीय जनता पक्षाकडं आणि महायुतीच्या नेत्यांकडे नसल्यामुळे हे कुठले तरी वेगळे मुद्दे प्रचारात आणण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे.